लातूरात कुरेशी समाजाच्या वतीनं मूक मोर्चा, भर पावसात मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद व अनेक संघटनांनी दिले जाहीर पाठिंबा. कुरेशी समाज व विविध संघटनांच्या वतीनं लातूरात सोमवारी आयोजित करण्यात आलेल्या भव्य मूकमोर्चास भर पावसातही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेतकरी, व्यापारी, कुरेशी यांच्यावर गोरक्षकांच्या माध्यमातून होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात कुरेशी समाजाने एक महिन्यापासून पशूंची खरेदी, विक्री, कटाई बंद केली आहे. कुरेशी समाजावर होणाऱ्या या अन्यायाचा निषेध करण्यासाठी सदर भव्य मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. सध्या लातूर शहर व परिसरात दमदार पावसाने पुनरागमन केलं आहे. भर पावसातही गंज गोलाईमधील साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून हा मूकमोर्चा काढण्यात आला. मोर्चादरम्यान अण्णाभाऊ साठे, महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. अण्णाभाऊ साठे चौकातून निघालेला हा मूकमोर्चा गंज गोलाई, हनुमान चौक, मध्यवर्ती बसस्थानक, गांधी चौक या शहरातील प्रमुख मार्गावरून लातूर तहसील कार्यालयावर धडकला. मोर्चा तहसील कार्यालयावर पोहोचल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजू कसबे, कार्याध्यक्ष सत्तार पटेल, कोअर कमिटी अध्यक्ष राजेंद्र मोरे, जिल्हा अध्यक्ष अरुणादादा कुलकर्णी यांनी आपल्या भावना तीव्र शब्दात व्यक्त केल्या. तथाकथित गोरक्षकांकडून जाणीवपूर्वक शेतकरी बांधव, कुरेशी समाज, व्यापाऱ्यांना दिला जाणारा त्रास त्वरित थांबवण्यात यावा अशी आग्रही मागणी करण्यात आली. आपल्या व्यथा शासनापर्यंत पोहोचवण्यात आल्या असल्या तरी लोकशाही मार्गाने लढा देण्याच्या उद्देशाने आजच्या या मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आलं.
काय सांगाल, शेतकरी संघटनेचा आज या मूक मोर्चाला पाठिंबा आहे, काय मागण्या होत्या आणि काय आपलं पुढचं पाऊल असेल?
शेतकरी आणि कुरेशी समाज एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. शेतकऱ्याच्या जनावराचा बाजार मध्यस्थी करण्याचं काम कुरेशी समाज करतो. वर्षानुवर्ष ही परंपरा चालू आहे. पण सध्या जी या 2-4 वर्षामध्ये जी सरकारच्या कायद्यामुळं, काय गाव गुंडामुळं जी त्यांना त्रास होऊ लागला, ती व्यापाऱ्याला त्रास होऊ लागला, कुरेशी समाजाला असं नाही, तो शेतकऱ्याला त्रास होऊ लागला. शेतकरी ही जनावरं घेऊन जर बाजारात चालले पुण्या दुसऱ्या लांब, तर त्यांच्याही गाड्या अडवल्या चालल्या. म्हणून आम्ही सगळे शेतकरी संघटनेचे सगळे पदाधिकारी शेतकऱ्याच्या हितासाठी गेले 40 वर्ष आम्ही काम करतो. ही कुरेशी समाजाचा आपलं मूक मोर्चा असून त्याच्यात शेतकऱ्याचाच महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून आज लातूरच्या मूक मोर्चामध्ये आम्ही सगळे शेतकरी सामील झालो आणि आम्ही आज लातूर जिल्ह्यातल्या पदाधिकारी म्हणजे प्रतिनिधीला इशारा देण्यासाठी आज आलो आहे. 15 तारखेपासून या तालुक्यात जिल्ह्यातल्या सत्तेतल्या आमदारांनी तिथं अभिमान पवार साहेब असतील, संभाजी पाटील साहेब असतील, रमेश कराड साहेब असतील, संजय बनसोडे साहेब असतील, बाबासाहेब पाटील सहकार मंत्री असतील, ह्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी आणि ह्या समाजावर आणि व्यापाऱ्यावर होणारा जे अन्याय आहे त्याच्यासाठी कायद्याच्या रूपानं शिथिलता आणून प्रशासनाला आदेश देऊन ही प्रश्न मार्गी काढावा. नाही तर 15 तारखेच्या नंतर आम्ही हातात रुमणे घेणार आणि लातूर तर जामच करू करू, पण ह्या प्रतिनिधीला सत्ताधारीतल्या आमदाराला गावागावात फिरू देणार नाही, हा इशारा आज या मूक मोर्चाच्या माध्यमातून देतो.
लातूरामध्ये कुरेशी समाज, शेतकरी, व्यापारी यांचा एक भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. काय याच्या मागचं काय मागण्या सरकारकडे?
आज खऱ्या अर्थानं क्रांतिकारी शेतकरी संघटनेसह Sambhaji brigade, Jijau brigade, Maratha Seva Sangh, Maratha liberation tiger आणि शेतकऱ्याच्या विविध सामाजिक संघटना यांच्या वतीनं कधी नव्हे असा लातूरच्या रस्त्यावर प्रचंड हजारोच्या संख्येनं मूक मोर्चाचं दर्शन झालेलं आहे. खरं तर शेती, माती आणि संस्कृतीसाठी कटिबद्ध असलेला हा देश कायद्यानं चालतो. हा देश अतिशय संविधानाच्या ताकदीवर चालणारा हा देश असून या देशात अनेक जाती धर्माची लोक नांदत आहेत. गुन्ह्या गोविंदानं नांदत असताना इथल्या सरकारनं काही विशिष्ट कायदे करायचं आणि त्या कायद्याच्या आडून इथल्या जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची आणि या भांडणाच्या आडून त्यांना राजकारण करायचंय. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकरी चिरडला जातोय, भरडला जातोय आणि शेतकऱ्याच्या हक्कासाठी, शेतकऱ्याच्या हितासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत ते बाजूला पडावेत अशा पद्धतीचे कायदे या ठिकाणी करतायत आणि रस्त्यावर लोक आणण्यासाठी प्रवृत्त करतायत. म्हणून या सरकारला माझी विनंती आहे की येणाऱ्या 15 तारखेपर्यंत जर सरकारनं या कायद्यामध्ये शिथिलता नाही आणली आणि शेतकऱ्याची जनावरं खऱ्या अर्थानं सरकारनं नाही खरेदी केली तर 15 तारखेच्या नंतर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय रविकांतजी तुपकर साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी एकत्रित होईल आणि या सरकारला गुडघे टेकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला देतो.
मूक मोर्चा काढण्यात आला.
आज या ठिकाणी शेतकरी, व्यापारी, कुरेशी यांच्या माध्यमातून एक मूक मोर्चा निघालेला आहे. परंतु आता शासनानं याची दखल घ्यावी की हा मूक मोर्चा नसून आक्रोश मोर्चा आहे. ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आणि कुरेशी समाजांना गोवंशाच्या नावानं जे छळलं जात आहे, ज्या पद्धतीनं त्यांना त्रास दिला जात आहे, ज्या पद्धतीनं त्यांच्या गाड्या अडवून ते पैसे काढले जाते, त्यावर शासन आणि प्रशासनाने याची गंभीर या ठिकाणी दखल घ्यावी. आता या ठिकाणी शेतकरी खूप प्रमाणात आक्रमक झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या भावना त्या लवकरात लवकर शासनानं नाही सोडवल्या तर एक मोठा आगडोंब या महाराष्ट्रामध्ये उद्भवू शकतो, याची शासन आणि प्रशासनानं दखल घ्यावी अशी माझी विनंती आहे.
कोणत्या संघटनाचा पाठिंबा होता, काय सांगा?
भरपूर संघटनेचा पाठिंबा आलेला आहे. किमान 25 ते 30 संघटनेचा पाठिंबा या ठिकाणी आलेला आहे आणि याच्यात हजारोच्या संख्येनं शेतकरी संघटना आणि शेतकरी होते.
ओके.
धन्यवाद.
Vistar News Maharashtra साठी अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.